मित्रो, आज आपण अष्टांग मार्गातील एक मार्ग सम्यक व्यायाम बघणार आहोत. या अगोदर आपण तथागतांनी सांगितलेल्या सम्यक दृष्टीचा, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म आणि सम्यक आजीविका हे बघितलेले आहे. योग्य दृष्टी, चांगले संकल्प, चांगलं बोलणं, चांगले कर्म करणं आणि उदरनिर्वाहासाठी आपण जे करत असलेले व्यवसाय, व्यापार, उद्योग हे जोडून या धन उत्तम व्यवहार, योग्य, कायदेशीर आणि नैतिक मार्गाने आपली उपजीविका करणे हे आजीविकेमध्ये येते. या सगळ्याचा अतिशय सविस्तर विचार आपण मागच्या भागामध्ये केलेला आहे. आज आपण बघणार आहोत ते सम्यक व्यायाम. आता व्यायाम म्हटल्यानंतर आपल्याला सर्वसाधारणपणे शारीरिक हालचाली, चालणे, पोहणे, पळणे, दंडबैठका काढणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. आणि या गोष्टी शरीरयष्टी चांगली ठेवण्यासाठी, शरीर निरोगी ठेवण्यासाठी गरजेच्या पण आहेत. तथागताने सांगितलेला जो सम्यक व्यायाम आहे तो मनासंबंधीचा आहे. हा मानसिक व्यायाम आहे. मन समृद्ध करणारा, मन सकारात्मक करणारा, मन संतुलित करणारा, मन उन्नत अवस्थेला नेणारा हा व्यायाम आहे. आणि हा व्यायाम करण्यासाठी मनबुद्धीसाठी जे काही सात्विक खाद्य आहे ते देणं आवश्यक असते. आता इथं सम्यक व्यायामामध्ये काय अपेक्षित आहे हे आपण बघितलेलं आहे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये सम्यक व्यायामाबद्दल काय सांगितलेलं आहे थोडक्यात मी तुमच्यासमोर ठेवणार आहे संक्षेपाने. सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होय. अविद्या नष्ट करणे, आपल्या मनामधल्या जे काही ज्ञानाच्या विरोधी गोष्टी आहेत, प्रज्ञेच्या विरोधी गोष्टी आहेत, त्या दूर करण्याचा एक भाग आहे. अविद्या नष्ट करणे म्हणजे दुःखदायक कारागृहातून बाहेर पडणे. अविद्या हे दुःखाचं कारण आहे आणि हे दुःख देणारी जी अविद्या आहे ती दूर करण्याचा हा एक मार्ग म्हणून सांगितलेला आहे सम्यक व्यायाम.
त्याचबरोबर अष्टांग मार्गाच्या विरोधामध्ये ज्या काही चित्तवृत्ती असतील त्याचा प्रतिरोध करणे. आता ह्या अष्टांग मार्गामध्ये ज्या चांगलं, आता उदाहरणार्थ आपल्याला सांगितलेलं आहे, तथागतांनी सम्यक दृष्टी सांगितलेलं आहे, तर याच्यात आड येते आपल्याला, मोह येतो, एखाद्या चांगल्या गोष्टीमध्ये आपण लिप्त होतो, या मोहापासून दूर राहणे, चांगले विचार, चांगले संकल्प, चांगल्या गोष्टी करण्याचा दृढ निश्चय आपण केलाय समजा, तर मध्येच विकल्प येतात, काय गरज आहे वाटते. या सगळ्या अष्टांग मार्गाच्या विरोधी येणाऱ्या चित्तवृत्तीचा प्रतिरोध करणे. चांगलं बोला वाटते, काय चांगलं बोलायचं आहे, त्यानं लई चांगलं बोलायला आहे काय, त्यानं खालच्या पातळीवर बोलायला, आपणही खालच्या पातळीवर, त्याचं मन मलिन झाले की आपलंही मन मलिन व्हायचं. त्यानं घाणीमध्ये पडला म्हणून आपणही त्याच्यासोबत घाणीत पडणं म्हणजे त्यानं वाईट वागायला म्हणून आपण वाईट वागणं असं. तर ह्या सम्यक बोलण्याबद्दल असेल, त्यानं वाईट करायला म्हणून आपण वाईट करणं, असं करावं वाटणं, ही एक चित्तवृत्ती आहे माणसाची. आणि लोक भ्रष्टाचार करून वेगवेगळ्या मार्गानं प्रचंड पैसा कमवायलेत, आपण काय घेऊन बसलंय, हे जोडून या धन उत्तम व्यवहारे किंवा सम्यक आजीविका, चांगली कायदेशीर आणि न्याय्य मार्गाने पैसा कमवायचा हा विचार मनामध्ये निर्माण झाला की सात्विकता निर्माण होते. पण ह्या सात्विकतेच्या विरोधी विचार मग मधातच निर्माण होतो आणि मग माणूस त्याच्यापासून दूर जायला त्याला जावं वाटते. हे जे काही आहे, पण या अष्टांग मार्गाशी या व्यायाम करायचा आहे, मग मनाचा या व्यायाम अष्टांग मार्गाच्या मार्गाला बाधा पोहोचतील असा कुठलीही चित्तवृत्ती मनात निर्माण होणार नाही असा प्रयत्न रत राहणे आणि अष्टांग मार्गाशी विरोध करणाऱ्या चित्तवृत्तीचा विरोध करणे, त्यासाठी अनुकूल चित्तवृत्ती जी आहे सम्यक मार्गाशी अष्टांग मार्गाला पुढं नेणारी. आणि अशा पुढं असंही सांगितलं या ठिकाणी की अशा प्रकारच्या जी चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झाल्या असतील, वाईट चित्तवृत्ती अगोदरच वाईट मनामध्ये निर्माण झाल्या असतील तर त्यांना काढून टाकणे, दाबून टाकणे, अशा पद्धतीचाही एक विचार या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, आता अष्टांग मार्गाला आवश्यक असणाऱ्या चित्तवृत्ती उत्पन्न करणे हा एक व्यायाम आहे. अष्टांग मार्गाला आवश्यक असणाऱ्या चित्तवृत्तीचा काय करणे? चित्तवृत्ती उत्पन्न करणे. आता हे आपण चित्तवृत्ती कोणते आहेत काय नाहीत मी पुन्हा सांगतो. फक्त या ठिकाणी तथागतांनी जे सांगितलेलं आहे त्याबद्दलचं मी या ठिकाणी, अशा प्रकारच्या चित्तवृत्ती अगोदरच अस्तित्वात असतील, समजा की अष्टांग योग जे आपण अष्टांग मार्ग जे सांगितले त्याला अनुकूल अशा चित्तवृत्ती अगोदरच निर्माण झाल्या असतील तर त्याचा त्याच्यामध्ये विकास करणे, त्याच्यात वाढ करणे, त्याची लक्षात आलं म्हणजे. आणि हे सगळं आपल्यामध्ये दुर्गुण आहेत की नाही तपासणे. आपल्याला आपल्यामधले दुर्गुण बऱ्याचदा दिसत नाहीत. लोकांच्या असं म्हटलं जाते, मराठीत एक म्हण आहे, आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही परंतु दुसऱ्याच्या डोळ्यातलं खुसळ दिसते, असं एक मत आहे. म्हणजे दुसऱ्याचे दोष दिसतात पण आपले दोष दिसत नाही. तर आत्मपरीक्षण जर केलं, अंतर्मुख होऊन जर विचार केला तर आपल्यामधले जे काही दुर्गुण असतील, आता हे दुर्गुण कोणते हे पण मी पुढे सांगणार आहे. दुर्गुण कोणते, चित्तवृत्ती म्हणजे काय, सद्गुण म्हणजे काय, हे पुढे आपण बघूया. म्हणजे हे सगळा विषय अतिशय क्लिअर होणार आहे. तर ह्या दुर्गुण आपल्यामध्ये जे जे काही दुर्गुण आहेत, आता दुर्गुणाची ओळख मी पुढे करणार आहे. ते दुर्गुण आहेत असं लक्षात आल्याबरोबर ते काढून टाकणे, आणि त्यासाठी हा व्यायाम आहे. व्यायामाचा योग्य व्यायाम आहे, योग्य परिश्रम, योग्य मेहनत, योग्य निरंतर प्रयत्न. व्यायाम हा पुरुषार्थ गाजवणे यासाठी, त्यासाठी खूप मेहनत करावं लागते, इतकं सोपं नाही. मनामध्ये विकार उद्भवतात, पण आलेले विकार शांत करणं, पुन्हा विकार उत्पन्न होणार नाही यासाठी प्रयत्न करणं, सद्विचाराची वाढ करणं, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि नसतील तर येऊ नये त्यासाठी जागरूक. आपल्या मनामध्ये आपल्याला असं लक्षात आलं तपासण्याअंती की आपल्यामध्ये कुठलेही दुर्गुण नाहीत मनामध्ये, तर आता पुन्हा निर्माण होणार नाही त्याची काळजी घेणं. समजा शेतामध्ये तण नाही, स्पष्ट झाले, काढून टाकलेलं आहे तण, आधी काढलंय काढून टाकलं होतं तण पण काढून टाकलं, आता तपासण्यात आलं तर तणच नाही वावरामध्ये, तर आता पुढं जसं वावरात तण नाही तसं मनामध्ये विकार नाहीत असं समजा लक्षात आलं तर आता पुन्हा होऊ नये यासाठी जागरूक राहणं. हा जागरूक राहण्यासाठी मनाचा हा जो व्यायाम आहे, जागरूक राहणे, काढून टाकणे, विकार काढून टाकणे, चांगले चांगले विचार चांगल्या चित्तवृत्ती निर्माण करणे, हा जो काही प्रयत्न आहे ना, हे निरंतर प्रयत्न जे आहे ना, हे व्यायाम हा शब्द यासाठी वापरलेला आहे. लक्षात आलं? आणि मग दुर्गुण नाहीत, लक्षात आलं? असलेले काढून टाकले आणि पुढं दुर्गुण येणार नाही ती काळजी वाहिली, हे तर आहेच. पण आपल्यामध्ये कोणकोणते सद्गुण आहेत याचाही तपास करणे, हे बघून घेणे आपल्यामध्ये, आणि आहेत ते सद्गुण ते टिकून ठेवणे, त्याचा विकास करणे, वाढवणे. उदाहरणार्थ दया, क्षमा, शांती, अहिंसा वगैरे. तर अजून सांगतोच मी तुला सद्गुण कोणकोणते आहेत बघा. मी तुम्हाला या ठिकाणी काही सद्गुणांची यादी वाचून दाखवतो, ते तुम्ही लिहून ठेवा. सद्गुणांची यादी ही अतिशय परिश्रमपूर्वक मी अभ्यासपूर्वक हे या ठिकाणी मांडलेली आहे. सद्गुण म्हणजे काय? चांगले गुण, अच्छाई हिंदीमध्ये, नैतिक, उत्कृष्ट. तर काही गुण मी इथं तुम्हाला वाचून दाखवतो आता. दया, क्षमा, शांती तिथे देवाची वस्ती असं तुकोबारायांनी सुद्धा सांगून टाकले. तर देव ह्या अर्थानं नाही, इथं गुणाचा गुण या अर्थानंच त्यांनी गुणाच्या आपण गुणालाच देव म्हणायचं. इथं दया, संतोष, शील, सत्य हे गुण वाचून दाखवायला तुम्हाला आता मी. उदारता, संवेदनशीलता, परोपकार, परोपकार पुण्य, परपीडा पाप. तुकोबारायाने असा शब्द पुढं वापरलेला आहे. परपीडा हे दुर्गुण आहे आणि परोपकार हा गुण आहे. पण त्यांनी हा दुसरा शब्द पाप, परोपकार म्हणजे पुण्य हा शब्द तुकोबारायाने वापरला आहे. पण इथं परोपकार आपण सद्गुण बघत आहोत, तर परोपकार हा गुण आहे. त्याग, इतरांसाठी चांगल्या गोष्टी, इतरांच्या भल्यासाठी आपल्याकडल्या गोष्टीचा, आपल्यातले चांगल्या गोष्टी त्याला देऊन टाकणे. वस्तू आहे, वास्तू आहे, धन आहे, काही का प्रमाणात त्याला देण्याची जी वृत्ती आहे, त्याग. संतोष आहे, त्याच्यात समाधान मानणं, संतोष वृत्ती. दान, आपल्याकडं आहे त्याच्यातलंच थोडं देणं, दान. हां, सत्य, जे आहे जसं आहे तसं सांगणं, तसं जगणं. हां, सत्याबद्दल त्याच्या अगोदर आपण बराचसा विचार मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. सदाचार, संयम. बऱ्याचदा काय होतं, लोक काही वाईट साईड बोलतात आणि त्याच्यात आपला काही दोष नसतो, आणि हे असं वाईट साईड काय बोलतात त्याला खतम करून टाकावं असं मनामध्ये कधी कधी विचार येतो. पण अशा वेळी संयम ठेवणे, त्याच्या खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. हा ठीक आहे, त्याच्यामधलं खळत्व जाऊ दे, निघून जाईल कधीतरी, अशी वाट पाहणं आणि असा विचार करणं. धैर्य, विवेक, चांगलं काय वाईट काय, विवेक, विश्वास, चांगल्या गोष्टीवरचा विश्वास, आशा, चांगल्या विषयाबद्दलची आशा बाळगणे, आदर, इतरांविषयी आदर बाळगणे, नम्रता, इतरांविषयी म्हणजे सद्गुणी माणसाविषयीचा आदर बाळगणे, नम्रता अंगी असणे, वक्तशीरपणा असणे, समजूतदारपणा, सन्मान करणे इतरांचा, नाती टिकवणे, माणसं जोडणे, हे सगळे काय सद्गुण म्हणून या सांगण्यात आलेले आहेत. आपण जेव्हा जेव्हा अभ्यास करतो वेगवेगळ्या गोष्टीचा, तर हे सद्गुण जितके जितके जास्त वाढवता येतील तितके तितके वाढवणं, यासाठी प्रयत्नरत राहणं. हे वाढवण्यासाठी आज वाढवायचा प्रयत्न केला तर वाढतात, उद्याच अजून मागे येऊ शकते गाडा, अजून वाढवत जाणं, वाढवत राहणं, हा व्यायाम सांगितलेला आहे तथागताने. आता दुर्गुण काय असतात मग? लोभ, मोह, मत्सर, राग, द्वेष, परपीडा हे दोष आहेत. दुसऱ्याचा घेणं, सातत्यानं असंतुष्ट राहणं हे दोष आहे. दुराचार, असंयम, हे सगळं काय आहेत? दुर्गुण आहेत. हे दुर्गुण काढून टाकणं, दुर्गुण असे दुर्गुण येणार नाही त्यासाठी प्रयत्न करणं, सज्जनांचा अपमान करत राहणं हे दुर्गुण आहे. अशा गोष्टीपासून दूर राहणं अतिशय गरजेचं आहे. हे आपण सद्गुण आणि दुर्गुण बघितले. तर आता चित्तवृत्ती म्हणजे काय? आता आपण इथं म्हटले बा चित्तवृत्तीचा प्रतिरोध करणे, कोणत्या वाईट चित्तवृत्तीचा. आता चित्तवृत्ती म्हणजे चित्ताला एखाद्या पदार्थाचे होणारे ज्ञान. चित्तवृत्ती म्हणजे काय? चित्ताला एखाद्या पदार्थाचे होणारे ज्ञान, भान होय. चित्त हा शब्द मानस किंवा मानसतत्व, चित्त म्हणजे चेतना, असे वेगवेगळे शब्द इथं वापरलेले आहेत. आता सर्वसाधारणपणे मनामध्ये चित्त हा असा शब्द आहे मित्रो, मनातील बदल किंवा चढउतारांना शांत करणे किंवा नियंत्रित करणे म्हणजे चित्तवृत्तीचा निरोध करणे असं त्याचा अर्थ आहे. हे तिथं चित्तवृत्ती निरोध करणे म्हणजे ज्या चित्तवृत्ती आपल्या अडथळे आणणार आहेत ना अष्टांग मार्गामध्ये, तर त्याचा निरोध करणे, त्यांना तिथं शांत करणे, त्यांना तिथं नियंत्रित करणे. आणि ह्या चित्तवृत्ती कोणत्या की हे लोभ, मोह, मत्सर, राग, द्वेष हे जे आहेत ना, हे जसे दुर्गुण त्याच्यामध्ये सुद्धा चित्तवृत्ती खराब करतात. तर इथं चित्तवृत्तीचे 5 प्रकार सांगितलेले आहेत. प्रमाण, यथार्थ ज्ञान. यथार्थ ज्ञानाने चित्तवृत्ती चांगली राहते, पण जे यथार्थ नाही, खोटं आहे, त्यामुळे चित्तवृत्ती खराब होते. खोटेपणा हे अष्टांग मार्गातला अडथळा आहे. चुकीच्या विपर्यय, लक्षात आलं? विकल्प, जी वस्तू आहे, जी वस्तू आहे पण ती वस्तू नाहीच समजणं, जी वस्तू आहे तिच्या ठिकाणी दुसऱ्याच वस्तूची कल्पना करणं, विकल्प. निद्रा, स्मृती ह्या ज्या चित्तवृत्ती आहेत, पण ह्या आणि निद्रा जास्त आहे समजा आपल्यामध्ये, स्मृती वाईट आहेत आपल्यामध्ये, तर ह्या आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला अष्टांग मार्गातील आड येतात. याचा योग्य ते योग्य पद्धतीनं चांगलं यथार्थ ज्ञान बाळगणे, चुकीच्या ज्ञानापासून सावध राहणे, विपर्यय हे एक चित्तवृत्ती सांगितले. चुकीच्या ज्ञानापासून सावध राहणे, चांगलं ज्ञान घेणे, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. चित्ताच्या अवस्था सांगण्यात आलेल्या आहेत. मूढ, क्षिप्त, विक्षिप्त, एकाग्र, निरुद्ध असं या चित्ताच्या अवस्था पण सांगण्यात आलेल्या आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून ज्या मूढ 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 आणि विक्षिप्त क्षिप्त, या मूढ म्हणजे काय? तमो मूढ जेव्हा चित्ताची अवस्था जेव्हा असते मूढ ज्या व्यक्तीची, ती अवस्था असते तमोगुण प्रबळ, त्याच्यात तमोगुण जास्त असतात. आणि क्षिप्त जेव्हा असते ना तिथं चंचलता खूप असते, मन ओढाय ओढाय. ह्या पण याला सुद्धा याचाही व्यायाम करणे की तमोगुण काढून टाकणे, मनाची चंचलता काढून टाकणे. विक्षिप्तमध्ये काय असते, ते गोंधळलेलं असतं, थोडं वेळ चांगलं, थोडं वेळ वाईट, थोडं आत्ताच चांगलं वागलं, आत्ताच वाईट वागलं, हे जरा विक्षिप्त वागतं तो माणूस म्हणतात वा. तर ही अवस्थासुद्धा सांभाळणे आपल्याला आवश्यक आहे. एकाग्र म्हणजे चित्त जेव्हा एकाग्र होते, चांगल्या गोष्टीवर जेव्हा एकाग्र होते, अशी अवस्था आपल्याला अष्टांग मार्गासाठी आवश्यक आहे. अशी अवस्था प्राप्त करणे यासाठी प्रयत्न करणे हा व्यायामाचा भाग आहे मित्रो. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विरोध करण्याची जी अवस्था जेव्हा येते चुकीच्या गोष्टीला, आणि त्या गोष्टी आपल्या जेव्हा मनावर परिणामच करणार नाहीत, अशी अवस्था प्राप्त करून घेणं ही अतिशय गोष्ट चांगली आहे. मनामध्ये सद्भाव निर्माण करणं, अंतःकरणामध्ये सद्भाव निर्माण करणं, सारासार विचार करण्याची शक्ती निर्माण करणं, आणि चांगल्या विषयावरच मन सातत्याने एकाग्र करण्याचा अभ्यास करणं, चांगल्या गोष्टीवरच एकाग्र करण्याचा अभ्यास करणं, सत्वगुणाचा उत्कर्ष करत राहणं. मग यामुळं देहभान, देह अभिमान माणसाचा गळून पडतो आणि माणूस समाधीच्या अवस्थेपर्यंत जायला मदत होत असते. बाह्य पदार्थाविषयी आसक्ती काढून टाकणं हे व्यायामाचाच एक भाग आहे, सम्यक व्यायामासाठी.
तर मित्र, या गोष्टीपासून दूर, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मनाला सगळ्या प्रकारच्या विकारापासून, सगळ्या प्रकारच्या दोषापासून दूर ठेवणं, चांगले जे जे काही चांगलं असेल निके तेवढे घ्यावे, मिळमिळते अवघे टाकून द्यावे असं जसं सांगितलेलं आहे, तसं चांगले गुण साठवणे, ते वाढवणे, दुर्गुण येणार नाही त्यासाठी काळजी घेणे, हे व्यायामाचा भाग आहे बरं का. हे जे सांगायला ना, हे व्यायाम आहे. असं करणे हे इथं व्यायाम हा आहे ना, मानसिक व्यायाम आहे हा. हे असं करायचं आहे, मनासंबंधीचा जो भाग आहे, चित्ताला शुद्ध करायचं आहे, मनाला शुद्ध करायचं आहे, बुद्धीला विवेकशाली करायचं आहे, हा सगळा व्यायामाचा भाग आहे, मानसिक व्यायामाचा भाग आहे. आणि मग चित्त अखंड अशा समाधी अवस्थेपर्यंत नेण्यासाठी, मन अशा समाधी अवस्थेपर्यंत नेण्यासाठीचा हा व्यायाम सांगण्यात आलेला आहे. हा व्यायाम मनातले अविद्या, मनातले विकार, मनातले दुर्गुण काढून टाकणे, मनात विद्या म्हणजे ज्ञान, मनात प्रज्ञा, शील, करुणा मनामध्ये निर्माण करणे, ह्या सगळ्या गोष्टीसाठीचा प्रयत्न ह्या व्यायाम ह्या शब्द अतिशय व्यापक अर्थानं इथं वापरण्यात आलेला आहे तथागताने. कारण तथागत हे ज्ञानाचा सागर आहे मित्रांनो. आणि हे तेवढं हे सगळं त्यांनी साधनेतून, अखंड साधनेतून प्राप्त केलेलं आहे. आणि त्यांनी दिलेले विचार हे जगाला फार मोठी देणगी आहे. आणि हे भारतीय ज्ञान परंपरेतली ही जी अष्टांग मार्ग आहे, या अष्टांग मार्गातील हा भाग आपण बघितला. आता अष्टांग मार्गातले दोन जे मुद्दे, दोन जे मार्ग राहिले ते पुढच्या भागात आपण बघणार आहोत एका टप्प्याटप्प्यानं. सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी हे दोन भाग झाल्यानंतर आपला अष्टांग मार्ग हा भाग संपतो. आणि म्हणजे भारतीय ज्ञान परंपरेमधला हा अतिशय ज्ञानाचा साठा आहे आणि अतिशय वस्तुनिष्ठ ज्ञान आहे. आणि जो कोणी या ज्ञानाचा अंगीकार करेल मित्रांनो, त्याच्या जगण्याची जर वैचारिक तर उंची वाढेलच, भावनिक उंची वाढेलच, आणि त्याची भावसमृद्धता, प्रज्ञा, शील, करुणा त्याच्यामध्ये ओतप्रोत भरलेली राहील. म्हणून हा अतिशय जगाला दिलेली ही देण आहे. आणि हे विशुद्ध स्वरूपामध्ये ज्ञान आत्तापर्यंत आपल्यापर्यंत आलं. ज्यांनी ज्यांनी हे ज्ञान इथपर्यंत येऊन आणण्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्या तमाम महानुभावांना, तमाम योग्यांना, तमाम व्यक्तींना मी विनम्र अभिवादन करून या ठिकाणी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून थांबतो.